मी तेव्हा पुण्यात इंजिनिअरिंगच्या शेवटच्या वर्षाला होते. अभ्यासात तर मी हुशार होते, पण दिसायला मी सुंदर असल्यामुळे इतर क्षेत्रात कॉलेजमध्ये मला तोड नव्हती. पोरं माझ्यावर अक्षरशः मरायची. माझ्यासोबत डान्स किंवा नाटक करायला पोरांची धडपड असायची. इतर पोरींप्रमाणे मी कधी कुणाला इतका भाव दिला नाही, पण शेवटी मी एका ज्युनियर हँडसम मुलाच्या प्रेमात पडलेच. एक दोन महिने आमच्या फक्त कॉलेजमध्येच भेटीगाठी होत होत्या. मी सिनियर असल्यामुळे त्याची मला प्रपोज करण्याची हिंमत झाली नाही. मग काय, मीच माझा कॉलेजच्या हॉट मुलीचा इगो सोडून त्याला विचारलं, माझा बॉयफ्रेंड होशील का? तो जाम शॉक झाला. हवेत उडून भानावर आल्यावर तो मला म्हणाला, तुला नाही म्हणायची हिंमत पूर्ण कॉलेजमध्ये कुणाची नाही. काही दिवसानंतर त्याने मला चक्क लोणावळा फिरायचा प्रस्ताव दिला. मी तरी या अगोदर कुणा पोरासोबत कॉलेज सोडून जास्त दूर कधी गेली नव्हती, त्यामुळेच मी त्याला त्वरित होकार कळवला. फक्त एक अट त्याला घातली की आपण सकाळी जायचं आणि संध्याकाळी परत यायचं, कारण तुम्हाला कळलं असेलच. रविवारी आम्ही दोघे सकाळीच बाईकवर निघालो. थंडीचा ऋतू असल्यामुळे मी त्याला थोडं जास्त चिपकून बसली होती. लोणावळ्यात निवांत फिरता फिरता आम्हाला संध्याकाळचे सहा कधी वाजले कळलेच नाही. मला थंडी पण प्रचंड वाजत होती. माझ्या अटीमुळे तो तर मला काही बोलू शकत नव्हता. शेवटी मीच घाबरत घाबरत त्याला म्हणाले, आपण आज रात्री हॉटेल करायचं का? उद्या सकाळी जाऊ निवांत. मला वाटलं त्याचा उलट प्रश्न येईल, परंतु त्याने त्वरित हो म्हटलं. त्याच्या मनात तर वेगळेच लड्डू फुटले असतील. एक छान हॉटेल आम्हाला मिळालं. रूम पण खूप सुंदर होती. जेवण झाल्यावर बराच वेळ आम्ही त्या दिवसाच्या गप्पा मारत बसलो. डोळ्यात डोळे मिळत होते, शब्द ऐकायला येत नव्हते. माझ्या ओठांचा कुठून बांध फुटला कोण जाणे. मी सरळ त्याच्या ओठांवर होठ टेकवले आणि त्यात असे गुंतले की दुसरं काहीच मला आठवत नव्हतं. तो तर माझ्या शरीरावर जणू त्याचाच अधिकार आहे याप्रमाणे मैदान गाजवू लागला. त्याने मला कधी विवस्त्र केले मला कळले सुद्धा नाही. त्यानंतर लग्नाच्या पहिल्या रात्री जे काही होतं ते सगळं मी अनुभवलं. स्वर्गसुख काय असतं ते मला कळालं. सकाळी परतलो, पण जे झालं त्याचा पश्चाताप कधी झाला नाही. माझ्या आयुष्यातील बॉयफ्रेंड सोबतची पहिली रात्र अशी होती. तुमची पहिली रात्री काहीतरी वेगळी होती का? कॉमेंट्समध्ये कळवा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.